<clears throat> सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. आपण सध्या एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तुम्ही सध्या लाईव्ह येताय आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. एकदा मला सांगायचं आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का, आणि आवाज व्यवस्थित पोहोचत असेल तर नक्कीच कमेंट करून आपण सांगायचं आहे. कारण कुठल्या ठिकाणावरून सध्याचं लाईव्ह आपण पाहत आहे हेही मला सांगायचं आहे. कारण मी आत्ताचं हे लाईव्ह आपल्यापर्यंत करतो आहे, कारण आजची जी घटना आहे एक महत्त्वाची आणि त्याचबरोबर विषय जो आहे तो विषय आहे संतोष देशमुख बीड हत्या प्रकरणातील एक मोठा खुलासा. जर बघितलं तर अनेक राजकीय नेत्यांची नावं त्याच्यासोबत जोडली गेलेली आहेत. ते नावं काय आहेत आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. त्यामध्ये जर बघितलं तर आज धनंजय देशमुख यांनी केलेलं आंदोलन, त्या आंदोलनाच्या विषयी तुम्हाला नेमकं काय वाटतंय हेही आपण सांगायचं आहे. आणि या आंदोलन, कारण चर्चा होणं गरजेचं आहे. चर्चा जर झाली तर ती चर्चा तुमच्या माझ्यापर्यंत होणं सुद्धा गरजेचं आहे. आपला विषयच आजचा जो आहे की आपण मिळून चर्चा करणार आहोत, तुम्ही आणि मी मिळून ही चर्चा करणार आहोत. कारण आपल्या सर्वांच्या कमेंट, आणि सध्या मी शेतात आहे, शेतात असल्यामुळे मी एकदा कमेंट आपल्या वाचायला मोबाईल एक माझ्या हातात घेतो आहे आणि त्या मोबाईलमधून मी कमेंट वाचेल आणि आपल्या ज्या काही कमेंट आहेत त्या कमेंटसुद्धा आपल्या रीड केल्या जाणार आहेत, वाचणार आहे. कारण आपण सर्वजण मिळून या लढ्याला या ठिकाणी सतीशजी यांची कमेंट आलेली आहे, सरपंच संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. नक्कीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून प्रत्येकजण संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतोच आहे. पण आज एक म्हणजे जर बघितलं कुठेतरी असं सांगितलं जातं तपास CID कडे केलेला आहे. तपास CID कडे जाऊन सुद्धा CID असेल, त्याचबरोबर अनेक यामध्ये आता मी थोडं मागे सरकतो, एकच मिनिट हा. आवाज व्यवस्थित येतोय का हेही एकदा मला कमेंट करून सांगायचं आहे. आपण सर्वजण सध्या हे लाईव्ह फुटेज पाहत आहे आणि आपल्या सर्वांचं मी आपल्या आजच्या या विषयामध्ये सर्वप्रथम स्वागत करेल. कारण स्वागत करण्यासारखी गोष्टच नाही आहे, कारण संतोष भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली, माधव शिंदे यांची सुद्धा कमेंट आलेली आहे. आवाज व्यवस्थित पोहोचतोय का तुमच्यापर्यंत? आणि एक सांगेल की धनंजय देशमुख आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातला अनेक समाज संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून एकत्र येतोय. गावगाड्यामध्ये, रस्त्यावरती, वाडी वस्ती तांड्यावरती सुद्धा मोर्चाला निघायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाची पोस्ट आहे, प्रत्येक जण एक एक पोस्ट करतोय की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. अगदी बरोबर आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर दुसरी एक एकीकडे बघितलं की याचबरोबर संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे या भावना नक्कीच तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आहेत. आणि एकीकडे CIDकडे तपास दिला गेलाय असंही सांगितलं जात आहे, आरोपींवरती मोका लावलाय असंही सांगितलं जात आहे आणि आरोपीला कुणीतरी आरोपींची नावं घेत आहे म्हणून काही लोक असं म्हणतायत की राजकारण या घटनेमध्ये होत आहे. बांधवांनो, एखाद्या व्यक्तीला न्याय मागितला म्हणजे राजकारण आहे का? किंवा एखाद्या व्यक्तीच्या विषयी आपल्या मनामध्ये ज्या काही आता माझ्यासारखी असतील, तुमच्यासारखी काही मंडळी आहेत, आज न्याय मागायला रस्त्यावरती उतरतायत. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे या भावना प्रत्येकाच्या आहेत आणि आपल्या प्रत्येकाच्या कमेंटसुद्धा सध्या यायला लागलेल्या आहेत. आणि अनेक जण असं म्हणतायत की धनंजय देशमुख जे करतायत ते योग्य आहे, कारण त्यांच्या भावाला कुठेतरी न्याय दिला जात नाही. धनंजय देशमुखांनी बोलता बोलता माध्यमावरती आपण बघितलंय की धनंजय देशमुख म्हणालेत की ज्या गाडीमध्ये म्हणजे जी गाडी त्या पोलिसांना सापडली मारेकऱ्यांची, त्या गाडीमध्ये आणखी तिघांची नावं लिहिली गेलेली होती आणि ती नावं म्हणजे लिहिली गेलेली होती आणि संतोष देशमुख यांच्या नावाला गोल केलं गेलेलं होतं. मग अशा घटना होत असताना सुद्धा कुठेतरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करतंय का? एकीकडे असंही बोललं जात आहे, उद्या जर समजा मेन आरोपी, मेन सूत्रधार जर सुटला तर इतर म्हणजे जे काही संतोष देशमुख आहेत, त्यांच्या भाऊ आहेत धनंजय देशमुख किंवा त्यांचा परिवार आहे, या परिवाराला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो असंही बोललं जात आहे. हे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगायचं आहे, कारण आपण प्रत्येकानं कमेंट करायला केल्या पाहिजेत, कारण कमेंट जर करत केली तर आपण विषय पुढं नेणार आहोत. कारण आजचा महत्त्वाचा विषयावरती आपण चर्चा करतोय ती म्हणजे धनंजय देशमुख यांच्या भावाला म्हणजे भावानं जे काही आज आंदोलन केलंय, कारण स्वतःचं म्हणजे त्यांनी टाकीवरती जाऊन आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलन आणि कुठेतरी आपला म्हणजे त्या आंदोलनामध्ये जर बघितलं तर एकीकडे भावाला न्याय मिळत नाही म्हणून सर्व परिवार रडताना पाहायला मिळतोय. आज धनंजय देशमुख हे जर परिवारामध्ये जर नसले तर त्या परिवारामध्ये उरतात ती म्हणजे एक छोटा मुलगा, मुलगी, भावाची पत्नी आणि आई.
घरात कर्ता पुरुष नसणार आहे. धनंजय देशमुखांना सुद्धा कुठेतरी धमक्या दिल्या जात आहेत, कुठेतरी सांगितलं जात आहे की म्हणजे त्या त्या सगळ्या गोष्टींमुळे जर बघितलं, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सुद्धा धनंजय देशमुख यांना धमक्या दिल्या जर जात असतील तर एवढी निंदनीय घटना आजपर्यंत कुठेही घडली नाही. आणि याबद्दल तुमचे मतं, तुमचे कमेंट बॉक्समध्ये मतं टाकायला सुरुवात करायची आहे. आपण कुठल्या परिसरातून, कुठल्या भागातून सध्या लाईव्हला जुळले गेलेले आहात, आपल्या कमेंटसुद्धा पडू द्या, कारण आपण कुठून लाईव्ह पाहत आहे हेही मला एकदा कळालं म्हणजे आपण प्रत्येक त्या विषयावरती चर्चा पुढं करत राहणार आहोत. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हेही आज मस्साजोग या ठिकाणी होते. मस्साजोगमध्ये Manoj Jarange patil असतील किंवा अनेक माध्यमकर्मी असतील किंवा तिथला मस्साजोगच्या परिसरातली सर्व बांधव असतील, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा मराठा बांधव आज मस्साजोग या ठिकाणावरती पोहोचला होता. मस्साजोगमध्ये पोहोचल्यानंतर अशा काही म्हणजे तिथे गेल्यानंतर वाटलं की आपण धनंजय देशमुख यांना कुठेतरी बघावं. सकाळी सकाळी बातमी आली की धनंजय देशमुख हे सापडतच नाहीये, धनंजय देशमुख कुठे गायब आहेत हेच कळत नाहीये. म्हणून सर्व पोलीस प्रशासन धनंजय देशमुख यांना सापडायला सुरुवात करत होतं. त्याचबरोबर धनंजय देशमुख हे सापडले, धनंजय देशमुख हे कुठे होते हेही आपण बघितलं. त्याच्यानंतर धनंजय देशमुखांना टाकीवरतून म्हणजे खाली बोलवण्यासाठी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना आव्हान म्हणजे यांनी धनंजय देशमुखांना कॉल केला. कॉलवरती ते बोलणं झालं आणि ते कॉलवरचं बोलणं सुद्धा तुम्ही सविस्तर ऐकलेलं आहे. आणि अनेक जण बोलताना काय म्हणतायत की कुठेतरी अन्याय या ठिकाणी होतोय आणि अन्याय हा म्हणजे गुन्हेगार हा कुठल्याही जातीचा नाही, बरोबर आहे. गुन्हेगार हा कुठल्याच जातीचा नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. ज्या जातीमध्ये तो जन्मलेला आहे त्या जातीतल्या लोकांना सुद्धा कळायला पाहिजे की तो गुन्हेगार आहे आणि त्या गुन्हेगार उद्या आपल्या सुद्धा घरापर्यंत येऊ शकतो. कारण अनेकांची जर बघितलं तर 1000 कोटीचा म्हणजे घोटाळा सुद्धा बोलला जातो. 1000 वर्षाला 1000 ते 1500 कोटी राख माफिया त्या ठिकाणी घोटाळा करतायत, तेही बोललं जात आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर ह्या सगळ्या घटनाक्रम आपण पाहतोय. आणि आत्ता सध्याचं जर बघितलं तर परळी पॅटर्न पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा हे जाऊन लोक तिथे थांबतात. तिथे थांबल्यानंतर म्हणजे 15-20 दिवस पुण्यासारख्या ठिकाणी CIDला हे सापडत नाहीत, म्हणजे याच्या मागचे कारणं काय असतील? याच्या पलीकडे जाऊन जर आपण चर्चा करायला सुरुवात केली तर आज मी बसलेलो आहे शेतात आणि शेतात म्हटलं की शेतकरी हा सर्व श्रुत शेतकरी आपण, मी शेतकरीच आहे, तुम्हीही शेतकरी आहात. आणि शेतकरी एका गोष्टीवरती विश्वास ठेवतो तो म्हणजे की शेतकऱ्याला जे काही आता समजा अनुदान मिळतं त्या अनुदानावरती चर्चा करत असताना धनंजय धनंजय मुंडे हे मंत्री होते आणि त्या काळामध्ये पंढरपूरच्या एका शेतकऱ्यांनी म्हणजे कृषी मंत्री असतानाच धनंजय मुंडेंचं जे काही कारकीर्द होती त्या काळातल्या ज्या काही घटना आहेत त्यामध्ये पंढरपूरच्या एका शेतकऱ्याने सांगितलं की आम्ही 140 ते 141 शेतकऱ्यांनी आम्ही प्रत्येकी 8-8 लाख रुपये हे म्हणजे आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला हार्वेस्टरसाठी 35 ते 36 लाख रुपयाचं अनुदान मी मिळवून देतो असं बोलून 8-8 लाख रुपये त्या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराड च्या म्हणजे सोबतच्या व्यक्तींना आणि वाल्मिक कराडला असे दिले असा दावा ते या ठिकाणी शेतकरी करतायत. आणि शेतकऱ्यांनी केलेला दावा आणि शेतकरी सांगतायत की आम्ही आमचे पैसे ज्यावेळेस आम्हाला अनुदान तर मिळालंच नाही, पण आमचे ज्यावेळेस दिलेले पैसे आम्ही स्वतः पुन्हा मागायला गेलो त्यावेळेस आम्हाला कुठेतरी तुम्हाला धमकवण्यात येईल, तुम्हाला जीव पाहिजे का पैसे पाहिजे अशी सुद्धा वक्तव्य केली गेली. म्हणजे जर बघितलं तर गुंडशाही आणि गुंडशाहीला खतपाणी घालणारे हे राजकीय नेते कुठेतरी या ठिकाणी जर बघितलं तर मारेकरी एक म्हणजे सध्या बोललं जातं की मोका त्यांच्यावरती लागलाय, मग मेन सूत्रधारावरती मोका का लागत नाही याच्यावरती सध्या आपण बोलणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, मेन सूत्रधार हा कुणाचा माणूस आहे आणि कुणामुळे त्याच्यावरती मोका लागत नाहीये? कारण आपण या ठिकाणी महेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो लाईव्हमध्ये. महेशजी, आपण सध्या आता चर्चा जी करतो आहोत ती चर्चा आहे की नेमका मोका कुणामुळे मेन आरोपीवरती लागत नाही आणि कोण मेन आरोपीला पाठीशी घालतंय. यामध्ये काही लोक तर सध्या कमेंट करत असताना जर बघितलं तर असंही बोललं जात आहे की मेन सूत्रधार जर पकडला, मेन आका म्हणजे जे सध्या जर बघितलं तर सुरेश अण्णा धस त्या गुन्हेगाराची नावं न घेता त्याला आका म्हटलं जातं, आका 1 आणि आका 2. आणि त्याचबरोबर आता कुणीतरी मुन्नीचं सुद्धा नाव त्यांनी घेतलं होतं. म्हणजे आका आका कुठेतरी वाचवतोय का, आकाचा आका वाचवतोय का, त्याच्यापेक्षा मोठा आका या गुन्हेगारांना वाचवतोय? या सगळ्या घटना जर बघितल्या तर कुठेतरी या महाराष्ट्राला पुन्हा एक म्हणजे महाराष्ट्राचा बिहार नाही तर महाराष्ट्राला बिहारपेक्षाही म्हणजे दर्जा घसरवल्याचं काम होतंय की काय? पुण्यासारख्या ठिकाणी भर रस्त्यावरती म्हणजे युवतीला मारलं जात आहे. अशा अनेक घटना आहेत. या घटना कुठेतरी निंदनीय आहेत आणि याच्यावरती गृहमंत्र्याचं लक्ष आहे का? तुम्हाला काय वाटतंय या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्कीच सांगायचं आहे. आणि गृहमंत्री काय करतायत या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर आपण सर्वजण सध्या लाईव्ह पाहताय आणि या लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हे सर्व फुटेज नक्कीच आता या ठिकाणी महेश जाधव यांची कमेंट आलेली आहे ती म्हणजे धनंजय मुंडे हे मुख्य आरोपींना वाली पाठीशी घालत आहेत. म्हणजेच मुख्य आरोपी जे आहे तो वाल्मिक आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या धनंजय मुंडे त्या मुख्य आरोपीला पाठीशी घालतायत. धनंजय मुंडे मुख्य आरोपीला पाठीशी घालतायत, पण धनंजय मुंडेंचा राजीनामा एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढले जात आहेत. धनंजय मुंडेंचा राजीनामा असेल, त्याचबरोबर संतोष देशमुख यांना न्याय असेल. एकीकडे बोललं जातं की धनंजय मुंडेंचा राजीनामा मी घेणार नाही, कारण त्यांचं नाव त्याच्यामध्ये येत नाही. अहो, जोपर्यंत ते मंत्री आहेत तोपर्यंत म्हणजे जर बघितलं तर चोख यंत्रणा तिथे काम करणार नाही, कारण यंत्रणा मनमोकळ्यापणानं काम करणार नाही, कारण मंत्र्यांचा दबाव यंत्रणेवरती निर्माण होईल आणि यंत्रणेवरती मंत्र्यांचा दबाव निर्माण झाला की कुठेतरी या सगळ्या गोष्टीवरती बोलत असताना त्या यंत्रणा तर अगोदरच त्या ठिकाणी बिंदू नामावलीचा उल्लेख केला जातो की बिंदू नामावलीला कुठेतरी छेद देत तिथे तरी कुठेतरी एका पर्टिक्युलर समाजाचे अधिकारी, समाजाचे पोलीस प्रशासन हे सगळं काही एक वेगळी म्हणजे पद्धतीनं चालवलं जात आहे असंही बोललं जात आहे. पण कुठलाही समाज त्यामध्ये दोषी नाही. प्रत्येक म्हणजे समाजामध्ये गुंड प्रवृत्तीची लोकं असतात हे आम्हालाही मान्य आहे आणि पण या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना साथ देणारा जो कोणी व्यक्ती असेल तो नक्कीच यामध्ये दोषी आहे. तो कुठल्याही म्हणजे प्रवर्गातला असो, कारण गुंड प्रवृत्तीतल्या लोकांना साथ देणं, गुंड प्रवृत्तीतल्या लोकांसाठी मोर्चे काढणं आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कुठेतरी बदनाम केलं जात आहे असंही बोलणं ही कुठेतरी म्हणजे यामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोठा प्रयत्न केला जातोय. त्यामध्ये संभाजीनगरचा हाकेंचा जे काही मोर्चा होता, लक्ष्मण हाके हा म्हणजे स्वतःला ओबीसी नेता म्हणवतो. ओबीसी नेता म्हणवत असताना सुद्धा Parbhanii ठिकाणी ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी च्या विषयी आंदोलन केलं जातं, तिथून लक्ष्मण हाकेला हाकलून देण्यात आलं. कारण लक्ष्मण हाके हा कुठे ओबीसीचं काम करत नाही, तर लक्ष्मण हाके हा स्वतःला कशी आमदारकी मिळवली जाईल, स्वतःला कशी मंत्रिपद मिळवलं जाईल याच्यासाठी काम करणारा तो लक्ष्मण हाके. आणि लक्ष्मण हाके कुठल्या कुठल्या गुंडांना पाठबळ देतोय हेही आपण सध्या म्हणजे तुम्हाला काय वाटतं, लक्ष्मण हाके कुठल्या कुठल्या गुंडांना पाठबळ देतोय आणि कुणाचा म्हणजे लक्ष्मण हाके जर बघितलं तर एक फोटो सध्या व्हायरल होतोय, तो फोटो म्हणजे लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड, त्याचबरोबर ते काही फड असेल किंवा हे सगळी जी लोकं आहेत यांच्यासोबत ताटाला ताट लावून जेवताना लक्ष्मण हाके सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे या सगळ्या घटनाक्रम जर बघितला तर या घटनाक्रमाच्या विषयी आपण चर्चा करत असताना लक्ष्मण हाके असेल किंवा या घटनेविषयी आपल्याला जे काही बोलायचं आहे, कारण तुम्ही आपण प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये बोललं पाहिजे, प्रत्येकानं लिहिलं पाहिजे आणि प्रत्येकाला जर लिहिता बोलता येत नसेल तर आपल्यासारख्या म्हणजे अनेक जे काही बांधव आहेत या विषयावरती बोलतात, लिहितात, व्हिडिओ बनवतात, ते सर्व शेअरसुद्धा करणं आपलं कर्तव्य आहे. आणि आता सध्या आपण पहा म्हणजे या सगळ्या विषयावरती पुन्हा एक सविस्तर चर्चा करण्यासाठी मी उद्या पुन्हा तुम्हाला मी भेटणार आहे. आणि आपण ज्या काही कमेंट आहेत किंवा कमेंट बॉक्स आपण मध्ये खुला ठेवणार आहे, कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कमेंट करायच्या आहेत आणि ह्या सगळ्यावरती आपण पुन्हा चर्चा करूया, भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.